हिंगोली जिल्ह्यातील महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार चोवीस ते पंचवीसचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते पोलीस ग्राउंड येथे संपन्न झाले. या दोन दिवसीय कार्यक्रमात विविध क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा परिषद मुख्याधिकारी नेहा भोसले, अप्पर जिल्हाधिकारी खुशाल सिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिनव बोधवाड, उपजिल्हाधिकारी अनिल मातेवाड, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुगडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी व तलाठी संघ उपस्थित होते. उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी क्रिकेट, खो खो आणि रनिंग या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेला महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
ॲडिशनल कलेक्टर परदेशी साहेब, उपजिल्हाधिकारी रोडगे साहेब, बोदवड साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी मारावार साहेब, उपस्थित सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, सर्व नायब तहसीलदार, सर्व स्टाफ ज्याच्यामध्ये महसूल अधिकारी सर्व आहेत, तलाठी, तलाठी संघटनाचे सर्व प्रतिनिधी, इतर सर्व संघटनाचे प्रतिनिधी, कोतवाल, शिपाई, वाहन चालक त्यांचे सर्व प्रतिनिधी, मीडिया पर्सन्स, इतर बंधू आणि भगिनींनो, आता खेळांचं महत्व जीवनामध्ये काय आहे हे बोलण्याची गरज नाही, सर्वांनी प्रास्ताविकमध्ये सांगितलेलं आहे. जास्त बोलण्याची मला सवय नाही, मी जास्त ॲक्शन पॉइंट्स आणि हे देत असतो मीटिंग्समध्ये, म्हणून आजच्या पण ॲक्शन पॉइंट्सच सांगणार नाही. काही ॲक्शन पॉइंट्स आजचे हे राहणार की आपला पहिला ॲक्शन पॉइंट राहील की विभागीय स्तरावर आपण ॲटलीस्ट टॉप थ्री मध्ये तरी येण्याचा प्रयत्न करूया यावेळी. जेव्हा मी आता विचारलं होतं, काही कर्मचारी इथे I don't know आहेत की नाही, ते येत राहते माझ्याकडे, तर विचारलं होतं की कुठे राहतो, तर ते नेहमीच म्हणत होते हिंगोली हमेशा सर लास्ट या ला सेकंड लास्ट ही रहता है. तर यावेळी मग असा आम्ही विचार केला की थोडासा डिस्ट्रिक्ट लेवलच्या जे आपला असते, युजली कधी कधी ते ऑन पेपर असतात, त्याप्रमाणे होत नाही, मग थोडा याला व्यवस्थित रूप देण्याचा आपण प्रयत्न केला, त्याच्यामध्ये सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सहभागाने, आणि आजपासून त्याची सुरुवात होत आहे. माझी सर्वांना विनंती राहील की आपण उत्साहाने सहभागी व्हावं. काही जबाबदारी आपण अधिकाऱ्यांना दिलेली आहे, तर विभाग इथे सर्वांनी खेळायचे आणि मग चांगले चांगले काही अधिकारी निवडून चांगले टीम्स तयार करायचे आणि ते घेऊन आपल्याला विभागीय स्तरावर जायचे. एवढंच नाही तर मी असं पाहिलेलं आहे की जे खेळाडू आहे त्यांच्यापेक्षा तिथे जे चिअरिंग टीम असतात बाहेरची, त्यांचा उत्साह किती आहे त्याच्यावर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. म्हणून जे खेळा खेळाडू आहे त्यांचा तर उत्साह पाहिजेच पाहिजे, पण जे चिअरिंग टीम म्हणजे उरलेले जेवढे खेळाडू आहेत ज्यांचे सिलेक्शन होणार नाही त्यांचा उत्साह दुगुना पाहिजे आपल्याला, जेणेकरून ॲज अ टीम आपण त्या ठिकाणी चांगलं करणार. टीम वर्क म्हणून इथे ग्राउंडवरच त्याचा उपयोग होत नाही, पुढे जाऊन आपल्याला कार्यालयामध्ये त्याचा उपयोग होतो. कारण एकमेकांशी आता कोण माणूस कसा आहे, काय करू शकतो.